माझी मजची तो पडियेली भुली. आ गेले मर्यादा ओ विसरोनी आपुली. आयाची अनुमात्र पडताची साऊली. वृत्ती तदाकार होवोनिया ठेली ओ. वृत्ती तदाकार होवोनिया ठेली ओ. आले वाचे तेची करीते बडबड, नये भ्रांतीचे ओ वस्त्र दृष्टी आड. मनाले तैसा नाचते धुमाड. नेनो काय पुरे आरंभला नाडवो. आले वाचे तेची करीते बडबड, आले वाचे तेची करीते बडबड. नाही देखिले येऊनी पडे दृष्टी. तेची उच्चारी ओ येऊनी वाचे ओठी. नेनोनी अनुभवा ज्ञानाची कसोटी. नेणो काय येऊनी साठवले पोटी ओ. नेणो काय येऊनी साठवले पोटी ओ. आले वाचे तेची करीते बडबड. आले वाचे तेची करीते बडबड. वाचे अनिर्वाच्य येऊनी आदळे. हृदय वाऊगेची होता ती सोहळे. उठती स्फूर्तीचेची क्षण क्षणा उमाळे. माझी ये जाणीवेची फोडोनी पेंडोळे ओ. माझी ये जाणीवेची फोडोनी पेंडोळे ओ.
आले वाचे तेची करीते बडबड. आले वाचे तेची करीते बडबड. ओ ते तैसे तुम्हा निवेदिले पायी. हॅलो, भजन चालू आहे. न कळे यावरी तुमचे कृपेची नवाई. बोल. ठेवाल जैसे तेथे राहावे ते ठाई. कैची सत्ता बोलावे ते काई वो. कैची सत्यामा बोलावे ते काई वो. आले वाचे तेची करीते बडबड. नये भ्रांतीचे ओ वस्त्र दृष्टी आड. मनाले तैसा नाचते धुमाड. नेणो काय पुरे आरंभला नाडवो. आले वाचे तेची करीते बडबड. आले वाचे तेची करीते बडबड.
यावरी कराल ते तुम्ही करा देवा. मी तो नुरोनिया उरले देह भावा. काहीच नेणोनिया हिताहित तेवा. निळा मने साक्षी तुम्हीची या सर्वावो. निळा मने साक्षी तुम्हीची या सर्वावो. आले वाचे तेची करीते बडबड. नये भ्रांतीचे ओ वस्त्र दृष्टी आड. म्हणाले तैसा नाचते धुमाड. नेनो काय पुरे आरंभला नाडवो. नेनो काय पुरे आरंभला नाडवो.
आ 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 नाड प्रल्हाद काय पुरे आरंभला नाड ओ नेनो काय आरंभला नाड ओ आले तेची करीते बडबड.